हाय सगळ्यांना, बघा आम्ही आज एक गेम घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी. तर हा बॉटलचा गेम आणि साहिलमध्ये आणि माझ्यामध्ये गेम चालू आहे. तर बघा, जो विजेता होईल त्याला हे दोनशे रुपये मिळेल.
माझ्या झाले दोन.
तर बघा, व्हिडिओ कंटिन्यू करा. तर कर चला आता गेमला स्टार्ट करू. चला, कोण खेळते पहिले?
घे घे घे. किती वेळ करायचे बॉटल तर दोनशे भेटेल.
एक <laughs> पाय एक दोन मिनिटाच्या अंदर जो जितेल.
दोन मिनिटात कोण जिंकणार?
किती हा, तर मग किती आता कसं <laughs> ज्याची बॉटल सरळ होईल त्याला दोनशे रुपये द्यावं लागेल.
एका मिनिटात पहिल्या टाइम झाला तर मग पहिल्या टाइम झाला तर मग का करेल?
अशी आ पाच वेळा.
अच्छा, पाच वेळा.
हा, पाच वेळा.
हा, घे घे.
हा, तर स्टार्ट कोणापासून?
तू कर.
माझ्यापासून. तर चला मंडळी. अरे यार, होत होती. <laughs> अरे वा, एक. <laughs> नाही,
बेस का सुरू नाही.
माझा एक झाला. नाही.
चपकल्या खालतून बेसच नाही तिच्या बराबर, तर का बसणार ते मग?
<laughs> बस. अरे यार, माझा एक झाला. अरे एक नाही. <laughs>
थांब. दुसरी आहे घरी बॉटल.
नाही आहे, आहे ना हे. अरे बसता बसता झाली.
ये.
अरे यार. तर चला आता कोण विजेता आहे ह्या गेमचा? तर दोघांचा एक एक झालेलाच आहे. अरे साहिल दोन, पाच वेळा आहे. हा, पाच मध्ये.
याला बेस नाही बरोबर.
तर आता ही बॉटल थोडी चपकलेली आहे, पण असो, चालतेच आहे. अरे यार, कुठे गेला? असंच आम्ही तुमच्यासाठी नवनवीन गेम खेळ. हा, दोन.
घे घे.
अरे यार, तीन.
नाही तेच पण
किती मिनिटाची झाली का आरची?
काय भेटायला काय येणार आहे?
सव्वा तीन.
पाच वेळा आहे हा? चार.
हा घे
आता एक बाकी आहे लास्ट.
बॉटल.
पाच.
हे बॉटल दुसरा गेम घे. हे बॉटल इथून चप्पक नाही पण बराबर नाही आहे.
पण झाला ना माझ्यावाला. चपको काही हो.
ठीक आहे.
आता साहिल कडून दोनशे रुपये घ्यायचे आहे. चला आणा दोनशे रुपये.
कॅश नाही. कॅश.
बघा पाच वेळा झालेला आहे, साहिल हारलेला आहे आणि मी जिंकलेली आहे. बघा मी दोनशे रुपये घेऊन आलेली होती कारण की मी हारेल बा म्हणून, पण साहिलच हारलेला आहे. मला वाटत नव्हतं का मी जिंकेल म्हणून, कारण की <laughs> मी कधीच हा असा गेम खेळलेला नाही, फर्स्ट टाइम.
चार आता म्हणलं
तर आता साहिलकडून दोनशे रुपये घ्यायचे आहे. चला आणा पटा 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 पटा.
नाही आहे, ऑनलाईन आहे, ऑनलाईन, कॅश नाही आहे.
तर बघा साहिल करत आहे चिटिंग.
काय चिटिंग? कॅश नाही आहे माझ्याजवळ.
तर चला मित्रांनो, बाय. कसं वाटलं तुम्हाला गेम नक्कीच कमेंट करून सांगा.
आता तर हे पाय लगातार.
जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा.